अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज एम एच ट्वेंटी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. पाच हजार वर्षापूर्वीची आयुर्वेदिक शास्त्रानुसार वनस्पतीच्या सहाय्याने कर्करोग सारख्या भयानक आजारावर अत्यंत सहजतेने यशस्वीरित्या उपचार करणारे श्रीमान हंसराज चौधरी, नवग्रह आश्रम, भिलवाडा, राजस्थान यांच्या भेटीचा योग आला. आश्रमात गेल्यानंतर अत्यंत साधं, स्वच्छ आणि नैसर्गिकरित्या परिपूर्ण असे आश्रमाचे वातावरण होते. इतक्या भयानक आजाराबाबत अत्यंत सहज आणि सोप्या भाषेमध्ये आपल्या प्रचंड ज्ञानाच्या जोरावर श्रीमान चौधरी साहेब आपल्याला मार्गदर्शन करतात. त्यांच्या उपचार पद्धतीमुळे जवळपास पाच लाखाच्या वर कॅन्सरग्रस्त रुग्णांना दिलासा आत्तापर्यंत मिळालाय. जे कोणी रुग्ण यासारख्या आजारापासून त्रस्त असतील त्यांनी या उपचार पद्धतीचा अवलंब करावा आणि सकारात्मक ऊर्जाच्या जोरावर या रोगावर विजय मिळवावा ही ईश्वरचरणी प्रार्थना. यूट्यूबवर याबाबतची सविस्तर माहिती उपलब्ध आहे. फक्त नवग्रह आश्रम असे यूट्यूबला टाईप करा. आभार. आपलाच समाधान गायकवाड.
नमस्कार, मी प्राध्यापक समाधान गायकवाड. आम्ही अ, एका पेशंटच्या आजारानिमित्त अ, भिलवाडा, राजस्थान येथं गेलो होतो. तिथं नवग्रह आश्रम म्हणून एक आश्रम आहे. तिथं कॅन्सरसारख्या भयवाहक रोगावर डॉक्टर हंसराज अ, चौधरी हे आपल्या अफाट ज्ञानाच्या जोरावर उपचार करतात आणि आम्ही तिथे जवळपास एक दोन तास, अडीच तास तिथं होतो. आमच्या असं लक्षात आलं की इथं बऱ्याचशा प्रकारचे रुग्ण हे सकारात्मक दृष्टिकोनातून बाहेर येतात. तर जे कोणी अ, रुग्ण असतील किंवा जे पेशंट या अ, यांना परेशान असतील, तर त्यांच्या नातेवाईकांना किंवा जो माझा हा व्हिडिओ बघतील त्यांना मी अशी विनंती करतो की आपण अ, ह्या म, परिस्थितीमध्ये एक वेळेस हा उपचार अ, घ्यावा, असं माझं एक पर्सनल ओपिनियन असणार आहे. आणि नक्कीच मला वाटतं की सकारात्मक पद्धतीचा अ, एक फायदा अ, या अ, नवग्रहाश्रमाचा त्या रुग्णाला मिळू शकतो, दिलासा मिळू शकतो. अ, हंसराज चौधरी यांचं फार अनेक भाषावर प्रभुत्व आहे आणि वनस्पतीशास्त्र जी की पाच हजार वर्षापूर्वीची जे म, निस नैसर्गिक शास्त्र आहे त्यानुसार ते अ, कॅन्सरसारख्या रोगावर उपचार करतात आणि पेशंटला तिथं राहण्याची वगैरे, खाण्याची वगैरे मला वाटतं व्यवस्था आहे आणि अत्यंत स्वच्छ परिसर आहे, सुंदर परिसर आहे. त्या परिसरामध्ये जाऊन एक सकारात्मक ऊर्जेनं जर आपल्या स ज्या लो लो- लोकांना किंवा ज्या रुग्णांना कॅन्सरसारखे अ, एक अ, आजार त्रस्त असतील त्या लोकांनी त्या संदर्भात बिलकुल अ, एकदा एक चक्कर मारायला काही हरकत नाही. महाराष्ट्रापासून एक पा- हजार म्हणजे जवळच असलेला, मध्य प्रदेशच्या जवळ असलेला राज्य राजस्थान आणि तिथे एक भिलवाडा नावाचं गाव आहे. तिथं मला त्या तालुक्याचं नाव आठवत नाही, तर मला वाटतं त्या तालुक्याच्या जवळ म्हणजे भिलवाड्याला गेलं तर तिथं तुम्हाला कोणी नवग्रह आश्रमाच्या संदर्भात माहिती देईन. स्वतः शक्यतो स्वतःची व्हेकल घेऊन गेलात तर तुम्हाला जायला सोयीस्कर होईल आणि नक्कीच रुग्णांना फायदा होईल. ज्या गरजूपर्यंत हा व्हिडिओ पोचवा अशी मी आपणास या व्हिडिओद्वारे विनंती करतो.